नमस्कार मित्रांनो, बऱ्याच महिन्यानंतर आम्ही फिशिंगला आलो, शुभम आणि मी. तर बघू आज काय काय कॅच होतात, काय की पाणी जर बऱ्यापैकी चांगलं दिसतंय, थोडासा हाय मडी आणि बऱ्याच दिवसांनी आलं तर इच्छा पण चांगलं आहे. काय वाटतं शुभम, काय लागेल?
भेटल तांब बिंब लागल.
काय की जास्त करून आमच्याकडे तांब आणि बारीक सारीक जिताडेच आहेत. तर बघू काय लागतंय पुढे, कंटिन्यू राहा, काय ना काय लागेलच. Battle three four thousand front up K S P seven feet आणि आपली हंटरची श्रीम आहे. बघू आता काय पाणी भरलं आहे बऱ्यापैकी, भरती लागून बराच टाईम झाला आहे, आपल्याला यायला थोडासा लेट झाला आहे. आपलं काय होतं ते बघू, फर्स्ट कॅच करूया. वरनं त्यात खाली उतरायला भेटणार नाही मित्रांनो, पाणी जामच भरलं. स्लो आहे ना शुभम, स्लो फक्त आण, लागेल बघ तिथंच. मार तू या बाजूने, मी मारतो या बाजूने. हा
तेवढी भेटली ना मला, तेवढीच आहे इथे.
हां दे. शबाश शबाश दे. शबाश शबाश. आज कवाय कवाय. हा हा ये इथं वरती ये. मित्रांनो, शुभमला फर्स्ट टाइम कॅच लागलाय, ती पण स्पिनिंगला. त्याला माझा सेटअप दिलता, एफ एक्सची रॉड आणि मॅक हॅरिझनची रॉड आणि हॉन्ट हाऊसचा फायर टायगरचा श्रीम दिलता. तर बघूया आपण काय लागलं त्याला.
अच्छा,
काय बोलशील मग शुभम, कसा होता एक्सपिरियन्स पहिलाच?
पहिला बेकार, पहिल्यांदा ना
हं.
कसं भारी वाटते तर काय आयला पाय स्लिप झाला चांगला.
भारी वाटतंय. हा
लागला काटा आहे ना तो, काटा वरती
तर शुभम आज ब- जामच खुश आहे, फर्स्ट टाइम लागलं स्पिनिंगला. तर चला आता पुढे आपण परत चालू ठेवू.
हे काय
चांगलं आहे. आई झवले ते कार्यक्रम. चल जाऊ, चल चल पुढं बघू. ओके रे
भडी घेऊन आता येताना असं सरळ सरळ गलवत गेलो ना, काय ते भरतीचा ना.
भरती जा. हम्म. एक दोघं जण पाहिजे त्यासाठी.
हम्म
दे रॉड दे.
त्या गिसाडा पण लागेल तसा खालचा राहतो ना रे मासा.
मग शुभ आज कसा वाटतंय पहिल्यांदा तुला स्पिनिंगला? पहिले तुला असा हे लागलाय, बाकीला तुला बेटला मासा लागतच असतो. कसं वाटतंय आज पहिल्यांदा लागलेला?
एक नंबर वाटतं का
रन बिन बिन कसं भारी मारतंय.
पहिला.
चला आपण पुढच्या याला भेटूया.